जिल्हा परिषदेतील प्राथमिक शिक्षकांना अनेक कामं करावी लागतात आणि त्याच अनुषंगाने एका जिल्ह्याने सर्व शिक्षकांना एका कामातून मुक्त केलेले आहे. त्या संदर्भातलं पत्र आलेलं आहे आणि त्यामुळे सर्व शिक्षकांना मोठा दिलासा मिळाला आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय ठाणे यांचं हे पत्र आहे. प्रति मतदार नोंदणी अधिकारी, विधानसभा मतदारसंघ सर्व. विषय बी एल ओच्या शैक्षणिक कामातून शिक्षकांना कार्यमुक्त करण्याबाबत. संदर्भ देण्यात आलेला आहे जिल्हाध्यक्ष कास्ट्राईब शिक्षक संघटना ठाणे. उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने आर टी ई दोन हजार नऊनुसार विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये याकरता दशावार्षिक जनगणना, आपत्ती निवारण कामे व प्रत्यक्ष निवडणूक वगळता इतर विभागाची कोणतीही अशैक्षणिक काम देऊ नये याकरता शालेय शिक्षण विभागाने दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शासन आदेश पारित केला आहे. सदर आदेशानुसार बी एल ओ हे काम देखील अशैक्षणिक असल्याचे नमूद केले आहे. सद्य परिस्थितीमध्ये ठाणे जिल्ह्यात जवळपास नऊशे शिक्षकांची पदे रिक्त असून विविध प्रकारचे गुणवत्ता विकास कार्यक्रम, ऑनलाईन कामे यामुळे शिक्षक त्रस्त असून शासन आदेशानुसार मतदान केंद्रीय स्तरीय अधिकारी म्हणजेच बी एल ओच्या कामातून शिक्षकांना मुक्त करण्याची विनंती सदरहू पत्रानुसार करण्यात आलेली आहे. सोबत विनंती पत्राची छायांकित प्रत जोडली असून त्या अनुषंगाने आपले स्तरावरून योग्य ती कारवाई करण्यात येऊन संबंधितास परस्पर कळवण्यात यावे व त्याबाबतचा अहवाल विनाविलंब या कार्यालयात सादर करावा. उपजिल्हा निवडणूक अधिकारी ठाणे यांच्या सहीने सदरचं पत्र काढण्यात आलेलं आहे. म्हणजे ठाणे जिल्ह्यातील तात्पुरतं तरी बी एल ओंची कामं ही शिक्षकांकडून काढण्यात आलेली आहे आणि त्यामुळे शिक्षकांना हा मोठा दिलासा मानला जात आहे.